मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीसाठी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांची पदयात्रा सोमवारी सकाळी नगरमध्ये आल्यावर शहर वकील संघटनेच्या वतीने पदयात्रेत सहभागी असलेल्या हजारो मराठा बांधवांना तब्बल 3 टन सफरचंद आणि पाण्याच्या बाटल्यांचे वाटप करण्यात आले. उड्डाणपुलाखाली नगर महाविद्यालयाजवळ वकील संघटनेचे अध्यक्ष नरेश गुगळे, उपाध्यक्ष ॲडव्होकेट महेश शेडाळे, सचिव ॲडव्होकेट संदीप शेळके यांच्यासह वकिलांनी फळांचे वाटप केले. यावेळी वकील संघटनेच्या महिला सहसचिव ॲडव्होकेट भक्ती शिरसाट, खजिनदार ॲडव्होकेट शिवाजी शिरसाट, सहसचिव ॲडव्होकेट संजय सुंबे, कार्यकारिणी सदस्य advocate Amol Akolkar, advocate Saras Kshetre, advocate Vinod Ransingh, advocate Devdatt Shahane, advocate Shivaji Shinde, advocate Rameshwar Karale, advocate Asmita Udawant, माजी अध्यक्ष संजय पाटील, माजी उपाध्यक्ष राजाभाऊ शिर्के, गौरव दांगट, महेश काळे, विलास चितळे, राजेश कावरे, नवाज शेख, वासिम सय्यद, वैभव पवार, सचिन तरटे, अभिजित कोठारी आदींसह वकील उपस्थित होते.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.